नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आगमन दिनांक 13 मार्च रोजी जुन्नर शहरात झाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वागतासाठी जुन्नर शहराच्या पूर्व वेसीवरती हजारो शिवभक्तांनी गर्दी केली होती. आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी या संपूर्ण आगमन सोहळ्याचा घेतलेला हा आढावा पाहूया. पारंपरिक वाद्य ढोल ताशांच्या गजरात महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जुना अश्वारूढ पुतळा काढून त्या ठिकाणी नवीन शिवजन्मभूमीला साजेसा पुतळा बसवावा अशी जुन्नर शहरवासियांची मागणी होती. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवरायच्या घोषणांनी आसमंत निनादून सोडला होता. भगवे झेंडे, भगव्या टोप्या, फेटे परिधान केलेले शिवभक्त लक्ष वेधून घेत होते. जुन्नरचे आमदार अतुल बेनके, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार शरददादा सोनवणे, नगराध्यक्ष श्याम पांडे, उपविभागीय अधिकारी सारंग कोडलकर, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप, उपनगराध्यक्ष दीपेश परदेशी, नगरसेवक भाऊ कुंभार, सर्व आजी माजी नगरसेवक, शिवसेना युवा सेनेचे गणेश कवडे, उद्योजक महेश शेळके, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष धनराज खोत, शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत डोके, माजी नगरसेवक मधुकर काजळे, मराठा सेवा संघाचे रुपेश जगताप, उमर फाउंडेशन अध्यक्ष समद इनामदार व सदस्य, रामराज्य प्रतिष्ठान, बजरंग दल कार्यकर्ते, पदाधिकारी व हजारो शिवभक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. महिलांची संख्या लक्षणीय होती. फुगड्यांचा फेर महिलांनी धरला. संध्याकाळी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर कार्यकर्त्यांच्या उत्साहाला अजूनच उधाण आले होते. आमदार अतुल बेनके व नगराध्यक्ष श्याम पांडे यांनीही मिरवणुकीमध्ये भैरवनाथ ढोल ताशा पथकामध्ये ढोल वाजवण्याचा आनंद घेतला. पुणे येथील शिल्पकार निलेश खेडकर यांनी शिवरायांच्या शिल्पाचे काम केले. ब्रॉन्झ धातूच्या पुतळ्याची उंची ही 17 फूट असून वजन 4 टन आहे. जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक विकास जाधव यांनी बंदोबस्त ठेवला होता. लायन्स क्लब शिवाईदेवी यात्रा कमिटीने उपस्थित सर्व शिवभक्तांना लाडूचे वाटप केले.